खरी गोष्ट आहे, आम्ही ब्राह्मण आहोत आणि आम्हाला याचा गर्व आहे. आम्ही बुद्धिजीवी आहोत, आम्हाला याचा गर्व आहे. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्हाला याचा गर्व आहे.
माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. हा व्हिडिओ आपण बघितला असेल, पुन्हा एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या आदरणीय ताई काय म्हणतायत. त्या स्वतःला ब्राह्मण म्हणतायत आणि त्याचा त्यांना गर्व आहे. आता त्यांनी धर्मशास्त्र वाचलेत की नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी जर नीट पद्धतीने धर्मशास्त्र जर वाचलं तर त्या धर्मशास्त्रानुसार त्या शूद्र आहेत आणि त्यांना माहीत नाही की त्यांचं स्थान त्या धर्मामध्ये काय आहे. तरी त्या जे जे नाहीत ते त्या आहेत असं समजून ते बोलतायत आणि त्यांना त्याचा गर्व आहे. जे त्या नाहीत त्याचा गर्व आहे. पुढे त्या म्हणतात की आम्हाला गर्व आहे आम्ही बुद्धिजीवी असल्याचा. आता बुद्धिजीवी लोक नवीन शोध लावतात, शास्त्र निर्माण करतात वगैरे वगैरे, विज्ञानाला कॉन्ट्रीब्युशन करतात. पुरातन काळात आर्यभट्टसारखे किंवा भास्कराचार्यासारखे काही अपवाद सोडता यांनी कोणते शोध लावले, म्हणजे बुद्धीचा वापर कशासाठी केला, हे जर बघितलं तर खूपच निराशा हाती येते. या देशामध्ये जी काही विषमतेचा नरक आहे तो अस्पृश्यांसाठी आहेच, पण स्त्रियांसाठी सुद्धा एक अत्यंत शोषणाचा एक नरक उभा केला. त्याच्या पाठीमागं बुद्धी कोणाची होती हे जरा चेक करायला पाहिजे आपण. आणि त्या पुढे जाऊन आणखी म्हणतात की आम्हाला गर्व आहे आम्ही स्वाभिमानी असल्याचा. आता त्या स्वतःला ब्राह्मण समजतात किंवा वरच्या जातीच्या वगैरे समजतात, तर हे लोक नेमके कुठून आले आणि त्यांना कसला म्हणजे म्हणजे त्याच्याबद्दल प्रवाद आहेत की ते कुठून आले, म्हणजे ते इथलेच आहेत का की बाहेरचे आहेत, त्या सगळ्या वादात मी शिरत नाही. पण समजा ठीक आहे की ते म्हणतात की आम्हाला स्वाभिमान आहे, आम्ही स्वाभिमानी आहोत. तर जेवढे जेवढे या देशावर राज्य करायला लोक आले त्यांच्या बरोबर कोण लढलं, तलवारी घेऊन कोण उतरलं आणि त्यांच्या दरबारात कोण कामाला राहिलं आणि त्यांच्या समर्थन कुणी वेळोवेळी केलं, हा पण इतिहास त्यांनी वाचलेला दिसत नाही. आता एकूण बुद्धिजीवी असणं म्हणजे विज्ञान निर्माण करणं, स्वाभिमानी असणं म्हणजे देशाचं संरक्षण करणं, तर याच्यामध्ये दुसरेच लोक आहेत. शास्त्र बघितली तर चमडं कसं कमवावं हे चांभारांनी शोधलं, झाडापासून वाघ कसा बनवावा हे मांगांनी शोधलं आणि त्याची दोरखंड तयार केले.
चमडं काढून त्याची वाद्य कशी बनवायची ते अस्पृश्यांनीच या ठिकाणी केलेलं आहे. मातीचे अनेक गोष्टी आहेत मातीच्या, तर मातीची भांडी कुंभारांनी बनवली आणि मातीतून पीक शेतकऱ्यांनी काढलं. लोखंडाच्या वस्तू लोहारांनी बनवला. हे सायंटिस्ट आहेत, ते सुतार, ते पण म्हणजे ते तर मोठे सायंटिस्ट आहेत, टेक्नॉलॉजिस्ट आहेत, पण ते म्हणतात की आम्ही बुद्धिजीवी आहोत. तर खरं बुद्धिजीवी हा वर्ग आहे. आणि जे तलवार घेऊन लढले ते स्वाभिमानी लोक जे आहेत ते इथं वेगळे आहेत लढणारे. असो, ह्या जातीच्या अस्मिता आता इतक्या वाढलेल्या आहेत आणि एक विसरतायत त्या की अख्खीच्या अख्खी एक जात ही एकतर फार स्वाभिमानी आणि बुद्धिजीवी असते असं नाही. सर्व जातीमध्ये बुद्धिजीवी लोक असतात आणि सर्व जातीमध्ये बुद्धू लोक असतात, सर्व जातीमध्ये चांगले लोक असतात आणि सर्व जातींमध्ये वाईट लोक असतात. अशी एक जात नसते. अलीकडे या अस्मिता अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. अगदी तळागाळातल्या पण ज्या अस्पृश्य जाती आहेत त्यांच्या पण अस्मिता तीव्र झालेल्या आहेत. मागे एक गाणं मी तुम्हाला सांगितलंच मागं की पूर्वी मांग म्हणल्यावर वाटायचं वाईट आणि आता मांग म्हणजे कॉलर टाईट. आता या जातीला आपलं एवढं काही करायची गरज नाही, पण या जातीच्या अस्मिता या गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेल्या आहेत आणि त्याचं कारण आहे या देशावर ज्यांचं राज्य आहे ते धर्मराष्ट्र उभे करणारे, सांस्कृतिक राष्ट्रवादाने प्रेरित असलेले आणि उच्चवर्णीयांच्या बाजूने उभे असलेले लोक, त्यांची राजकीय सत्ता पण आहे आणि सांस्कृतिक सत्ता आहे. त्याच्यामुळे आमच्या ताईंना हे सगळं सुचायला लागलेलं आहे. आणि एकट्या ताई नाही तो, ते कोरटकर पण बोलले की तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहताय. ते कोरटकर पण आमच्या महाराजांना काय काय बोलले, आता त्यांना अटक झाली, पुढे काय होते बघू. पण हे वाईट आहे. सर्व जातींमध्ये, सर्व धर्मांमध्ये, सर्व प्रांतांमध्ये चांगले लोक आहेत आणि सर्व जाती, धर्म, प्रांत, काय वंश असतील या सर्वांमध्ये वाईट माणसं पण आहेत. चांगले आणि वाईट, स्वाभिमान, बुद्धी, अमुक तमुक ही कुठल्याही एका जातीची मालकी नाही, हे आमच्या ताईंनी लक्षात घ्यावं. जय भीम.